जो फॉलोअप सन्माननीय नितेशजी राणे यांच्या डिपार्टमेंटमधून करण्यात आला, त्यांनी स्वतःनी तो फॉलोअप केला आणि नंतर जे काय अर्थ खात्याकडे त्यांचं जे काही प्रेझेंटेशन झालं असेल, मला माहीत नाही, मी मंत्र्यांच्या त्या मीटिंगला नसतो, पण आपल्या विभागाने ते प्रेझेंटेशन जेव्हा केलं असावं आणि व्यक्त करतो, कारण तो अतिशय महत्त्वाचं काम त्यांनी इकडे आज मार्गी लावलेलं आहे. अनेक वर्षांपासून आमचा हा प्रयत्न आहे. मी खासदार आपला आमदार नसताना सुद्धा अनेक वेळेला देवबागला येऊन या प्रश्नासाठी सातत्याने आपण एकत्र येऊन चर्चा केलेली आहे. पण आपल्याला आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगितलं पाहिजे, काही पत्रकारांनाही कळलं पाहिजे, एकशे अठ्ठावन्न करोड रुपये महायुती सरकारने इथे आणलं आणि ज्याचा उल्लेख आता व्यासपीठावर झाला की मागच्या दहा वर्षामध्ये असं काय घडलं की एकशे अठ्ठावन्न करोड रुपये येऊ शकले नाही. आम्ही सातत्याने म्हणायचो एकोणीसशे नव्वद मध्ये, ज्याचा उल्लेख आता चिंदरकरांनी केला, एकोणीसशे नव्वद मध्ये जेव्हा राणे साहेबांनी हा बंधारा बांधला, जेव्हाही देवबागला मी येतो एकोणीसशे नव्वदचा उल्लेख होतो. त्याच्यानंतर आपण किती लोकांनी विचारलं की बंधाऱ्याला एक दगड तरी एक्स्ट्रा पडला का, तो मागच्या दहा वर्षाच्या आमदारांनी त्याच्यामध्ये काही योगदान दिलं का? आपण कधीतरी विचारायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीचं राजकारण, मी तर हल्ली बोलायचं सोडलं माझ्या आमदारांना, पण आपल्याला सामंत साहेब आपल्या मनोगतामधून एक गोष्ट मला आठवली, ज्या जिओ ट्यूबचा उल्लेख इथे निघाला, हे का काम टिकत नाही त्याचं कारण आहे. जेव्हा माजी आमदार इकडे आमदार होते आणि जिओ ट्यूबचा विषय निघाला आणि जिओ ट्यूबचं जिओ ट्यूबचं टेंडर द्यायचं असं ठरलं, त्यानंतर आमदारांनी काही ठेकेदार जमवले. एक सांगलीचा होता, एक पनवेलचा होता. पनवेलवाल्याला सांगितलं तू भर, सांगलीवाल्याला सांगितलं तू भर. त्याचा एक रेट ठरवला गेला, सांगलीवाल्याचा एक रेट ठरवला गेला. त्या दोन्ही रेट ठरवल्यानंतर जो माजी आमदाराला योग्य वाटला त्या माणसाला टेंडर मिळालं आणि सांगलीवाल्याकडून ज्याला सांगितलं होतं तुला काम देईन त्याच्याकडून पण तीस लाख रुपये घेतले, त्याला टाटा बाय बाय लांबूनच केला, देवबागचा एक दगड सुद्धा त्याला लावू दिला नाही, पैसे घेतले, बंधाऱ्याचं काम पनवेलवाल्याला दिलं आणि बघा जिओ ट्यूब वाहून गेले की नाही.
हो, बरोबर.
म्हणजे त्याच्यातील दर्जा निष्क्रिय, निकृष्ट दर्जाचा इकडे जिओ ट्यूबचा इकडे वापर झाला. आणि नंतर आम्ही जेव्हा इकडे पाहणीला यायचो, पाहणी करत असताना जेव्हा आम्हाला जाणवायचं की याच्यात भ्रष्टाचार झालेला आहे, आज सगळ्या पत्रकारांना माहित होतं, पण अनेक पत्रकार लिहू शकत नाही, लिहित नव्हतं तेव्हा. अहो, हे गाव वाहून गेलं असतं, त्या पत्रकारांना कळलं पाहिजे होतं. तो काय माझे आमदार तुमचा सख्खा लागत नव्हता, ही लोक तुमची सख्खी लागत होती, यांचा जीव धोक्यात होता. तेव्हा तुम्हाला का असं वाटलं नाही त्या प्रश्नावर लिहावं? निलेश राणे विरोधक होता म्हणून बोलत होता, ते नगण्य आहे, ते सोडून द्या. पण आपल्याला सगळ्यांना माहित होतं दहा वर्ष भ्रष्टाचार होतोय, या किनारपट्टीवर भ्रष्टाचार होतोय, एक पत्रकार लिहायला तेव्हा तयार नव्हता.